लग्नाचे विधी आणि इतर प्रोग्राम व्यवस्थित पार पडले. पत्रकारांना आत प्रवेश नसल्याने सगळेजण निर्मला बाहेर जमले होते. लग्न मोजक्याच लोकांच्या उपस्थितीत पार पडलं असल्याने जास्त गाजावाजा झाला नव्हता. संध्याकाळचं रिसेप्शन मात्र एकदम दणक्यात होणार होतं. तन्वी, आरव आणि घरातले सगळे डायरेक्ट मॅरिएटमध्ये जाणार होते. तिकडे सगळ्यांसाठी रूम्स बुक्ड होत्या. घरातून निघायची वेळ झाली तसे विजय भावूक झाले होते. रुपालीही इमोशनल झाल्या होत्या. तन्वीने घरावर नजर टाकली आणि ती तिच्या वडिलांकडे आली. त्यांनी तिला छातीशी कवटाळलं आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. वृंदालाही भरून आलं होतं. ती तशीच बाहेर निघून आली. रुद्र मगाशीच बाहेर येऊन उभा होता. त्याच्या मनाची अस्वस्थता त्याच्या चेहऱ्यावर साफ दिसत होती. डोळे भरून येत होते, पण तो मुश्किलीने स्वतःला सावरत होता. ज्या प्रेमाची स्वप्न त्याने पाहिली होती तेच प्रेम आज कोणा दुसऱ्याच्या मिठीत विसावलं होतं. आणि तो कोणी दुसरा होता त्याचा लाडकाच दादा आरव. आरवचा विचार मनात आला आणि त्याच्या चेहऱ्यावरचे भाव झरकन बदलले. त्याच्या दादासाठी त्याला सगळं विसरून पुढे जावंच लागणार होतं. असा स्वार्थी कसा होऊ शकत होता तो? आपल्या भावाच्या सुखापुढे आपलं दुःख मोठं वाटत होतं त्याला. नाही नाही, त्याने मनातले सगळे विचार मागे सारले आणि चेहरा सरळ ठेवत तो मोबाईलमध्ये गुंतला. पण त्याच्या बाजूच्याच गाडीला टेकून उभी असलेली वृंदा कधीपासून त्याला निहाळत होती. त्याची बदलती एक्सप्रेशन पाहून तीही कमालीची अस्वस्थ झाली होती. काय झालं असेल ऑफिसरना? किती अस्वस्थ झालेत ते. बाप्पा, त्यांच्या चेहऱ्यावर नाराजगी बिलकुल सूट होत नाही. ते कसे डॅशिंगच छान वाटतात. बाप्पा, माझा सगळा आनंद त्यांना दे आणि त्यांचा सगळा त्रास मला दे. वृंदा स्वतःशीच बडबडत होती. वृंदा गोबाय, केव्हा धरणं शोधते तुला. इकडे काय करतेस? चल, निघायची वेळ झाली ना. मीनू मावशी धावतच तिच्या जवळ आल्या. मावशी, ते आत. असू दे बाय, चल आता उशीर होईल. आणि अशी एकटी फिरू नकोस गो. नवीन आहेस मुंबईत, हरवलीस म्हणजे. मावशी तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत म्हणाल्या. शेजारी उभा असलेला रुद्र त्यांचं बोलणं ऐकत होता. आत जाताना वृंदाने त्याच्या चेहऱ्यावर नजर टाकली तशी त्याने मान वळवली, पण तिला पाहून त्याच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या होत्या. Who is this girl? कालपासून बघतोय, विचित्रच आहे ही. सारखी मागे मागे करतेय माझ्या. वागायची अक्कल शून्य. युजलेस. रुद्रचं सगळं फ्रस्ट्रेशन तिच्यावर निघालं. त्याच्या डॅडनी आवाज दिला तसा तो आत निघून गेला. प्रधान आणि प्रधानच्या गाड्यांचा ताफा मॅरिएटकडे जायला निघाला. हॉटेलवर आल्यानंतर आरव, तन्वीचं जोरदार स्वागत झालं. त्यांच्या सेफ्टीची रिस्पॉन्सिबिलिटी रुद्र अगदी व्यवस्थित पार पाडत होता.
आफ्टर ऑल, इंडस्ट्रीमधल्या मोठ्या नावांपैकी एक नाव होतं आरव प्रधान. वृंदा मात्र एका कोपऱ्यात उभी राहून शांतपणे रुद्रकडे पाहत होती. किती सहजतेने तो आपलं काम करत होता. वृंदा, रुपालीनी तिला आवाज दिला. Yes Mrs Deshmukh. Vrinda लगबगीने त्यांच्याजवळ गेली. Mom. Vrinda, call me mom. Sorry mom, Vrinda खाली मान घालत म्हणाली. Go to your room and take rest. संध्याकाळी फ्रेश दिसायचंय तुला. रुपालींनी सांगितलं तशी तिने मान डोलावली आणि तिला दिलेल्या रूममध्ये निघून गेली. संध्याकाळी तन्वीसाठी रिनोन्ड मेकअप आर्टिस्ट आले होते. शमाने तिच्यासाठी अतिशय सुंदर आणि इंट्रिकेट लेहंगा डिझाईन केला होता. तन्वीच्या रूममध्ये एकच गडबड उडाली होती. तिच्या फ्रेंड्स तिला हेल्प करण्यात बिझी होत्या. वृंदा मात्र या सगळ्यांपासून दूर होती. दुपारी काय त्या रुपाली तिच्यासोबत बोलल्या होत्या. त्यानंतर तिची कोणी साधी चौकशीही केली नव्हती. मीनू मावशी मात्र जातीने तिच्याकडे लक्ष देत होत्या. गो बाय, तयार नाही झालीस अजून? विचारात हरवलेली वृंदा मीनू मावशीच्या विचारण्याने भानावर आली. हं, आवरते ना मावशी, वृंदा म्हणाली. तिने जाऊन चेंज केलं. शमाने तिच्यासाठी डिझाईन केलेला लव्हेंडर कलरचा लेहंगा आणि सोबत पाठवलेली मॅचिंग ज्वेलरी घालून वृंदा आरशासमोर उभी राहिली. तिने नेहमीसारखे तिचे रेशमी केस क्लचमध्ये अडकवले आणि जरासं काजळ, हलकीशी लिपस्टिक आणि कॉम्पॅक्ट, बास. तयार होऊन ती तन्वीच्या रूममध्ये गेली. दीदी, तिने हाक मारली तसं तन्वीचं तिच्याकडे लक्ष गेलं. तिला पाहून तन्वीच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या. वृंदा, मी तुला सांगितलं होतं ना नीट तयार व्हायला, ती जराशी रूडली म्हणाली. पण दीदी, मी तर तयारच आहे, वृंदा न कळून म्हणाली. ही अशी? Don't forget Vrinda, तू देशमुख आहेस. अशी येणार आहेस तिकडे? तुझ्या नाही, निदान आमच्या तरी रेप्युटेशनचा विचार करत जा. तन्वीने मेकअप आर्टिस्टला इशारा केला तसं तिने वृंदाला ड्रेसिंग टेबलजवळ नेलं. तन्वीच्या अशा तोडून बोलण्याने वृंदाला भरून आलं होतं, पण तिने आजूबाजूला पाहत स्वतःला सावरलं. रिसेप्शन हॉलमध्ये तन्वीची एंट्री झाली आणि आरव तिच्याकडे पाहतच राहिला. मरून कलरच्या लेहंग्यामध्ये तन्वी खूपच सुंदर दिसत होती. नकळत आरवचा हात त्याच्या छातीवर गेला. तो पुढे झाला आणि त्याने तन्वीला हात दिला. दोघे हातात हात गुंफून स्टेजवर आले. रुद्र त्याच्या कझिनसोबत बसला होता. आरव आणि तन्वीला पाहून तो कसाबसा त्याच्या भावना आवरत होता.
Hey, who is she? My God, she is gorgeous. Tanvi भाभी की कझिन है क्या? त्याच्या कझिन्सची खुसफुस त्याच्या कानावर पडली आणि त्याने मान वर केली. ते ज्या दिशेने पाहत बोलत होते तिकडे त्याने नजर टाकली आणि समोर उभे असलेली वृंदा त्याच्या नजरेत आली. लव्हेंडर कलरचा लेहंगा, त्यावर नाजूकशी ज्वेलरी, लोभस चेहरा आणि तिचे सुंदर चॉकलेटी डोळे. कोणाच्याही नजरेत आणि मनात भरेल अशीच दिसत होती वृंदा. तन्वीपेक्षाही काकणभर जास्तच सुंदर. रुद्रच्याही नकळत काही सेकंद त्याची नजर तिच्यावर स्थिरावली होती. भाई, त्याच्या कझिनने त्याला हलवलं तसं तो भानावर आला. तुला माहितीये का ती कोण आहे? तन्वी वहिनीची कझिन आहे का? यार, सेटिंग लावून दे ना माझी. She is beautiful यार. त्याचा भाऊ त्याला सांगत होता. I don't know ती कोण आहे and I don't care. Rudra rudely म्हणाला खरा, पण कुठेतरी वृंदा आहे तरी कोण हा प्रश्न त्यालाही पडलाच होता. रिसेप्शन जोरशोरसे सुरू होतं. वृंदा एका कोपऱ्यात उभी राहून सगळं पाहत होती. त्या झगमगाटी श्रीमंती वातावरणात तिचा जीव गुदमरत होता. राहून राहून तिला गावाकडची आठवण येत होती. पण हे कळत नव्हतं की अचानक असं काय झालं की तिला कायमचं मुंबईत राहावं लागणार होतं. तिने हताश सुस्कारा सोडला आणि मान वळवली. काही अंतरावर बसलेल्या रुद्रकडे तिचं लक्ष गेलं आणि ती त्याच्याकडे पाहतच राहिली. थ्री पीस सूटमध्ये त्याची भारदस्त पर्सनॅलिटी उठून दिसत होती. त्याला पाहून वृंदाच्या चेहऱ्यावर स्माईल आली. भाई, देख वो लाईन दे रही है. रुद्रच्या कझिनने त्याला चिडवलं तसं त्याने वैतागून वृंदाकडे पाहिलं. तिला असं बावळटासारखं त्याच्याकडे बघताना पाहून तो चिडून तिकडून निघून गेला. रिसेप्शन संपलं तशी खऱ्या अर्थाने तन्वीच्या पाठवणीची वेळ आली. राशी आणि वृंदा तिच्यासोबत पाठराखीण म्हणून जाणार होत्या. मीनू मावशींना वृंदाची काळजी वाटत होती. त्यांनी तिला हजार सूचना दिल्या होत्या. सगळे तन्वीमध्ये गुंतले होते. वृंदा तिकडे असून नसल्यासारखीच होती. रुपालींनी सांगितल्यावर ती निमूटपणे गाडीत बसली आणि गाड्या प्रधान महालाकडे निघाल्या. प्रधानांच्या घरी तन्वीच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू होती. रुद्र मात्र या सगळ्यापासून दूरच होता. त्याने त्याच्या कामात स्वतःला गुंतवून घेतलं होतं. तन्वी आणि आरवची गाडी गेटमधून आत शिरली आणि पाठोपाठ वृंदाचीही. प्रधान महाल पाहून वृंदाचे डोळेच बाहेर यायचे राहिले होते. तिच्या घरापेक्षाही कितीतरी पटीने मोठं हे घर होतं. अगदी टेस्टफुली सजवलेलं. तन्वीने माप ओलांडून गृहप्रवेश केला. दुसऱ्या दिवशी पूजा होती. त्यामुळे तन्वी आणि राशीला शिवानी त्यांच्या रूममध्ये घेऊन गेली. वृंदा मात्र तिकडेच हॉलमध्ये घुटमळली. तिने सगळीकडे नजर फिरवली.
बेटा, कोण तू? मागून आवाज आला तशी ती वळली. साधारण 75च्या एक आजी तिच्यासमोर उभ्या होत्या. नमस्ते, मी वृंदा, वृंदा देशमुख, तन्वी दीदीची छोटी बहीण. वृंदाने जरासं हसत सांगितलं. देशमुख? देशमुखांची लेक? पण आजपर्यंत कधी तुला पाहिलं नाही बेटा. त्या आजी आश्चर्याने म्हणाल्या. ते. वृंदा बोलतच होती की वृंदा, रूममध्ये ये. तन्वीचा कडक आवाज आला. हो दी, वृंदा घाबरतच म्हणाली. आजी, ते मी गावाकडे होते माझ्या मामा मामी आणि आजीसोबत, म्हणून. आपण नंतर बोलू हां, दीदी बोलवते. वृंदा त्यांच्या पाया पडली आणि धावतच वर जायला निघाली. तन्वीच्या भीतीने ती तिच्याच नादात पायऱ्या चढत होती की समोरून येणाऱ्या रुद्रला धडकली. तो फोनवर बोलत होता. तिला पाहून त्याने रागातच कॉल कट केला. Miss, what's your problem? तुम्हाला सरळ चालताच येत नाही का, की मुद्दाम करताय? ऑफिसर? ते मी, ते दीदी. वृंदा गोंधळून गेली होती. Vrinda, are you deaf? Come fast. आतून तन्वीचा आवाज आला तशी ती धावत आत निघून गेली. तन्वी हिची दीदी? I mean ही बहीण आहे तन्वीची? But how? मला तर कधी काही बोलली नाही ती. रुद्र विचार करत होता. रुद्र? खालून आवाज आला. Hello dad. रुद्र खाली निघून गेला. वृंदा धापा टाकत तन्वीच्या रूममध्ये गेली. कुठे होतीस तू? वृंदा, रिमेंबर, जास्त कोणाशी फ्रेंडली व्हायची गरज नाहीये, ओके? माझं सासर आहे हे, सो बिहेव युअरसेल्फ. तन्वीने धारदार आवाजात सुनावले तशी वृंदाने मान डोलावली. तिकडे शिवानी आणि राशी दोघेही होत्या. त्यांच्यासमोर तन्वीच्या अशा ओरडण्यामुळे वृंदाला वाईट वाटले. तन्वीने शिवानीला सांगून वृंदासाठी वेगळी रूम अरेंज करून घेतली. तन्वी तिच्या मैत्रिणीसोबत रूम शेअर करणार होती. वृंदाला थोडं वाईट वाटलं, पण या थोडं थोडंची आता तिला सवय झाली होती. ती फ्रेश होऊन रूमच्या बाल्कनीत येऊन बसली. समोर गेटपर्यंत झगमगणारं लॉन आणि पसरलेली निख शांतता तिला अस्वस्थ करत होती. ती आत यायला वळणार इतक्यात लॉनच्या कोपऱ्यात करंजाजवळ तिला कोणीतरी बसलेलं दिसलं. तिने निरखून पाहिलं तर रुद्र होता. पाण्यातल्या रंगीबिरंगी लाईट्समध्ये त्याचा चेहरा चकाकत होता. त्याच्या चेहऱ्यावरची दुखरी छटा तिचं हृदय हेलावून गेली. तिने रूमचा दरवाजा उघडला आणि खाली निघून आली. रुद्र बेंचवर बसून कारंजं पाहत होता. इतक्यात त्याला बेंचच्या दुसऱ्या साईडला कोणीतरी बसलेलं जाणवलं तसं तो मागे वळला. वृंदाला पाहून त्याचं डोकं आऊट झालं. मिस, तुमचं नक्की काय चाललंय? त्यानं चिडून त्याला विचारलं. वृंदा, माझं नाव वृंदा आहे. वृंदा हसून म्हणाली.
Whatever, तुमच्या नावाशी मला काहीही घेणं देणं नाही. मला फक्त एवढंच सांगा, तुम्ही मला फॉलो का करताय? रुद्र चिडत म्हणाला. ऑफिसर, मी नाही तुम्हाला फॉलो करत. ते आपण नकळत एकमेकांसमोर येतो, वृंदाने इनोसेंटली सांगितलं. तुम्हाला माहिती आहे ना मी कोण आहे ते? हो माहिती आहे ना, तुम्ही DYSP Rudra प्रधान. पण तुम्ही माझ्या तन्वी दिदीचे कोण आहेत ते मला माहीत नाही, वृंदा त्याच्याकडे पाहत म्हणाली. तन्वी? त्याच्या तोंडून अस्पष्ट शब्द बाहेर पडला. हां तेच, तन्वी विजय देशमुख, माझी दीदी. मी वृंदा विजय देशमुख, माझा भाऊ मोहित विजय देशमुख. या, ओके ओके, तुम्ही कोणीही असाल तरी माझ्यापासून दूर राहायचं, अंडरस्टँड? रुद्र कडक आवाजात म्हणाला. मी दूरच राहते, पण ते, वृंदा म्हणाली. Oh please don't give me that coincidence shit. आणि आता निघा इकडून, कोणी पाहिलं तर प्रॉब्लेम होईल, रुद्र रूडली म्हणाला. अय्या हो, माझ्या लक्षात कसं आलं नाही? वृंदा ताडकन उठत म्हणाली. आजीला नि मामीला कळालं की मी एवढ्या रात्री एका मुलासोबत एकटी बोलत उभी राहिलीये तर त्या मला ओरडतील. नाही नाही, मी आपली झोपायला जाते. एकतर आज रात्री झोपायला उशीर झालाय. ऑफिसर, मी जाते, नाहीतर तुमच्यामुळे मला ओरडा बसायचा. व्हॉट? मी काय केलं? तुमच्यामुळे मी एवढ्या रात्री इथे आली आहे ना. मी जाते बरं, गुड नाईट. वृंदा पळतच आत निघून गेली. काय मुलगी आहे, आपण काय बोलतोय काय नाही याचा जरा तरी सेन्स आहे का हिला? आता हिच्या आजीला आणि मामीला इकडच्या गोष्टी कोण सांगायला जाणार होतं? पण ही तन्वीची सख्खी बहीण, सिरियसली? दोघींच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. मी पण काय तिचा विचार करत बसलोय, मला सकाळी लवकर उठायचंय. रुद्र झोपायला निघून गेला. वृंदाला नेहमीप्रमाणे 5:30 वाजता जाग आली. तिने पटापट आवरलं आणि ती खाली आली. खाली अजूनही सामसूम होतं. सर्वंट आपलं काम करत होते. इतक्यात नुकताच जिम करून आलेला रुद्र तिच्या नजरेस पडला. त्याला असं शर्टलेस पाहून तिने डोळ्यावर हात ठेवले आणि मागे वळली. सॉरी ऑफिसर, मला माहीत नव्हतं तुम्ही याल ते. तुला रॉंग टाईमला यायची सवयच आहे ना, रुद्र तोंड वाकडं करत म्हणाला. नाही ऑफिसर, हा माझा रोजचा टाईम आहे ना. मला सकाळी लवकर उठून पाणी भरून मग कॉलेजला जावं लागतं, वृंदा बोलत सुटली होती. हे भगवान, मी पण काय हिच्याशी बोलत बसलोय. राजू, माझा ज्यूस रूममध्ये पाठवून दे. Yes sir.
ते मी, मला चहा हवा होता, ती गरीब चेहरा करत त्याच्याकडे पाहत म्हणाली. मग मी बनवून द्यायचा आहे का तो? रुद्रने तिरकसपणे विचारलं. नाही, तुम्ही तर ऑफिसर आहात ना, कुक थोडी ना आहात. एवढं कळतं ना, मग माझ्याकडे चहा का मागतेस? राजू मॅमना चहा दे. अजून काय हवं काय नको याकडे लक्ष दे. अजून काही फरमाईश वृंदा मॅम? नाही ऑफिसर, ती क्यूट हसत म्हणाली नि किचनकडे निघून गेली. रुद्रने मनातल्या मनात डोक्यावर हात मारला आणि तो त्याच्या रूममध्ये निघून गेला. आज घरी पूजा असल्याने तन्वी तयार होत होती. वृंदाचं आवरून झालं तशी तीही त्या रूममध्ये आली. तिने व्हाईट पिंक कॉम्बिनेशनचा पटियाला घातला होता. सिंपल पण सुंदर दिसत होती. तन्वीने नऊवारी साडी नेसली होती. वृंदा कुतूहलाने तिची साडी पाहत होती. तिने तिच्या पदराला हात लावला आणि डिझाईन पाहिले. तिचं निरीक्षण करून झालं तशी ती वळली, पण तिचं ब्रेसलेट तन्वीच्या पदरात अडकलं आणि तिचा पदर ओढला गेला. ब्रेसलेटमध्ये अडकून जरासा पदर घासला गेला. वृंदा! तन्वी कडाडली. तशी वृंदा घाबरून गेली. तिने पटकन तिचं ब्रेसलेट सोडवून घेतलं. सॉरी दीदी. What sorry? तुला अक्कल आहे ही साडी किती एक्सपेन्सिव्ह आहे ते? ओ गॉड, काय दुर्बुद्धी सुचली मॉम आणि डॅडना की त्यांनी तुला मुंबईत बोलावून घेतलं. You know what, तू तिकडेच चांगली होतीस, त्या गावात. Why don't you go back? तुझी इकडे काहीच गरज नाहीये. तन्वी रागाच्या भरात वाटेल ते बोलत होती. राशीलाही वाईट वाटत होतं. वृंदा बावरून तिच्यासमोर उभी होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. I am sorry दीदी, वृंदा कशीबशी म्हणाली आणि रूममधून बाहेर आली. समोर रुद्र उभा होता. त्याला बघतच तिने डोळे पुसून स्माईल दिली. ते डोळ्यात काहीतरी गेलं, वृंदा म्हणाली. मी विचारलं? रुद्रने तिच्यावर नजर रोखली. नाही. वृंदा मान खाली घालून रूममध्ये निघून गेली. काय झालंय तन्वीला? किती वाटेल ते बोलत होती तिला. असं काय केलं तिने म्हणून इतकं टोकाला जाऊन बोलायचं? रुद्र स्वतःशीच विचार करत होता. मगाशी तो खाली यायला निघाला होता तेव्हा तन्वीच्या रूमजवळून जाताना त्याला तिचा आवाज आला म्हणून तो तिकडेच थांबला होता. त्याने तन्वीचं सगळं बोलणं ऐकलं होतं. वृंदाचं त्याला वाईट वाटत होतं.
पूजा पार पडली. पूर्ण वेळ वृंदा एका कोपऱ्यात बसून होती. चेहरा उतरला होता. तन्वीचं बोलणं जिव्हारी लागलं होतं. लहानपणापासून ती ज्या प्रेमासाठी भुकेली होती ते कधी तिच्या नशिबात नसणारच का? हा विचार राहून राहून तिच्या मनात येत होता. आपण का परत आलोय असं तिला वाटायला लागलं होतं. कधी एकदा इकडून परत जातोय असं तिला झालं होतं. पूजेसाठी देशमुख कुटुंबसुद्धा आलं होतं. पण आल्यापासून वृंदाला कोणीच विचारलं नव्हतं. बाकी कोणाच्या नाही पण रुद्रच्या मात्र हे बरोबर लक्षात आलं होतं. त्याची नजर त्याच्याही नकळत वृंदाकडे जात होती आणि तिचा निरागस चेहरा पाहून त्याला तिच्याविषयी सहानुभूती वाटत होती.